देवा, भक्त आले, ती समस्या जाणून घेणार काय? देवा, त्याचं लग्न होईना झालं, साले 15 वर्षे घालून आला.
लगीन होऊन आलंय? तुझा जन्म केव्हा झालाय? जन्मतारीख किती आहे तुझी?
21/4/93.
93 होय. त्यावेळी काय झालं ऐका, पोरी सगळ्या काढून टाकल्या आणि त्यामुळे दुष्काळ पडला पोरींचा. आणि त्या काळाची पिढी सगळी अशीच बसल्या. बर, याला मला 2 वर्षे तू ये, लग्न तुझं होईल बाळा. अंगाला लावा त्याला. जावा जावा, एकदम व्यवस्थित होणार बाळा, एकदम व्यवस्थित होणार.
देवा, त्याला एक स्थळ आलंय.
हा.
एक वर दोन फ्री चालेल काय?
नवरदेवाला चालत असेल तर आमचं काय अडचण नाही. बर, तुला पोरगी मिळणार, तू काय टेन्शन घेऊ नको. तू जा बाळा आता इथून.
जा.
पुढच्या भक्ताने यायचं.
देवा, आणि एक भक्त मोठा आलाय, समस्या फार मोठी आहे.
मी त्यांच्यासाठी बसलो रे बाळका. काय त्याची समस्या आहे?
देवा, तुझी समस्या अशी आहे, तो जन्मताच पांगळा.
वा वा, तुझ्या चेहऱ्याला बघून वाटत नाही का? दुनिया पालथी घातली असशील तू. मूर्ती लहान का कीर्ती महान रे तुझी माड्या. मंडळ लावा त्याला.
त्याच्या हातापायाला भांडायला लावा.
जरा सोने मला इकडे सारखा लाव. जरा इकडे.
दादा तू माहिती.
जा बाई जा.
पुढच्या भक्ताने यायचं आहे. आपली समस्या घेऊन पुढच्या भक्ताने यायचं आहे.
देवा, माझं बी तेच दुखणं आहे.
हा. वा, काय झालं बाळा तुझं?
लगीनच विना झाले.
चिंता करू मनामध्ये सातवा गुरु आठवा जीवा पाठीशी आहे. घेशील का ना जोडतील मग तुझं चंचल होते, बरोबर आहे का नाही? आहे का बरोबर?
हाय हाय.
हा. आज करी आज करी उद्या करी माहिती करू काहीच होत नाही, बरोबर आहे का नाही?
बरोबर.
बर.
हे असं फोटो काढ.
काय?
देवा, मग कधीपर्यंत होईल?
हा.
केव्हापर्यंत लगीन होईल?
लगीन.
का पुढचा गणपती इथंच बघू?
या भागाच्या महाराष्ट्रातल्या सगळ्या पोरी सगळ्या का 50,000 रुपये कमिशन देऊन कर्नाटकातले एखादं भांडवलांचा उचलून लावा याला.
आणखी बाळा जाऊन दे काय.
पुढच्या भक्ताने यायचं आपली समस्या घेऊन.
या. देवा, ह्या भक्ताची फार समस्या सोपी आहे.
हा. काय झालं याला?
याने 10 लाखाचा गोटा बांधलाय कारण गाई दूध देत नाही.
बर. अरे बाळा, हे आपलं वातावरण कसं रे? 4 महिने पावसाचं, 4 महिने उन्हाचं. हे आपला भाग उन्हाचा. राशेबारी सुटले की गाई अटक्यातच. काय पावसाळ्यात गाय आली तरच दूध येईल बा. उन्हाळ्यात आली की 10 लिटरचे गाय पावसाळ्यावर येईल. गाई घेताना जरा विचार करा बाळा. झाला.
तेव्हा कवा फरक पडेल?
पडेल पडेल, लवकर पडेल.
पुढच्या भक्ताने यायचं आहे.
देवा, ह्या भक्ताचं लय मोठं गबड आहे.
हा. काय आलं याला?
काय झालंय माहितीये का?
बोला की.
त्याचा आता दिवस भरल्यात.
हा, कुणाचं?
त्याच्या
हा, बर.
ते म्हणतोय बाळ पोरगा होईल काय?
बर.
अरे लय अवघड प्रश्न झाला रे बाबा. माझी आई का डॉक्टर होती बाय? असं देवा धर्मानं बघून पोरगा झाला असता तर सगळ्यांनी चेकिंग करून घेतलं असतं का भाड्या. जे काय होईल ते पदरात घालून घे आणि भांडायला लावून द्या भाड्याला.
आणि कोण येणार असेल तर भक्तासाठी यायचं आहे.
लवकर बोल भाड्या. राहुल जाऊ जरा घेतले भाड्या.
देवा, हे म्हणतोय माझा हात बरा होईल का असाच आणि 2 वर्ष राहील?
हा. काय झालं त्याच्या हाताला?
रोलर फिरवालता.
महाराजा चरणाचा रोलर आला का बघा. हात खाली ठेवायचा सांगा. दोन वेळा मागे पुढे करा, हात सगळा होते त्याचा. भांडा लाव त्याला.
हॅलो.
देवा, आता अंग सोड, चल.
हॅलो.